mahadev munde हत्या प्रकरणामध्ये mahadev munde यांचा पोस्टमार्टम रिपोर्ट समोर आला आहे. तोंड, मान, कपाळावर एकूण 16 वार करण्यात आले होते. अंगावर काटा आणणारा हा पोस्टमार्टम रिपोर्ट आहे. अति रक्तस्राव झाल्यामुळे mahadev munde यांचा मृत्यू झाला. mahadev munde यांचा गळा कापला, तोंड, मान, हातावर तब्बल 16 वार करण्यात आले. गळ्यावर 20 सेंटीमीटर लांब, 8 सेंटीमीटर रुंद आणि 3 सेंटीमीटर खोल असा हा वार होता. मानेवर उजव्या बाजूनी 4 वार. प्रतिकार करताना त्यांच्या हातालाही जखमा झाल्या. शेवटी अति रक्तस्राव झाल्यामुळे mahadev munde हे शॉकमध्ये गेले आणि त्यांचा मृत्यू झाला. mahadev munde याची हत्या सुद्धा walmik karadच्या सांगण्यावरूनच करण्यात आली होती असा आरोप त्यांच्या घरच्यांनी लावला आहे. ज्ञानेश्वरी मुंडे जी mahadev mundeची पत्नी होती, परंतु अजूनही 2 वर्षे होत आले, एकही आरोपीला अटक झाली नाही. ज्ञानेश्वरी मुंडे जे mahadev munde यांच्या पत्नी आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार 2 वर्षापूर्वी या प्रकरणाचा तपास प्राथमिक स्वरूपावर सुरू झाला होता, परंतु नंतर dhananjay munde यांच्या बंगल्यावरून फोन गेला पोलीस यंत्रणेला आणि त्यानंतर हा तपासच थांबवण्यात आला. त्यावेळेस walmik karad हेच dhananjay munde यांचा सगळा कारभार स्वीकारत होता. त्यामुळे walmik karad याची ह्या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा चौकशी झाली पाहिजे अशीही त्यांनी मागणी केली. न्याय न मिळाल्याने शेवटी निराश होऊन ज्ञानेश्वरी मुंडे यांनी 16 जुलैला मागच्या आठवड्यातील बुधवारी विष प्राशन केलं होतं SP कार्यालयासमोर बीड जिल्ह्याच्या. आणि त्यानंतर एकच खळबळ उडाली होती की महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाला न्याय मागण्यासाठी किती यातना सहन करायला लागतात, परंतु अजूनही पोलीस यंत्रणा तसंच गृहमंत्री devendra fadnavis या प्रकरणामध्ये म्हणावं तसं लक्ष घालत नाही आहेत. या प्रकरणाचा तपास जर केला तर आमदार dhananjay munde यांच्या अडचणी अजून वाढतील, त्यामुळेच कदाचित गृहमंत्री याकडे दुर्लक्ष करत आहेत असंही अनेक जण म्हणत आहेत. मागच्या आठवड्यात शेवटी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी मराठा संघर्ष योद्धा manoj jarange patil यांना तुम्ही आम्हाला न्याय द्या, आमच्या न्याय हक्कासाठी लढा असं आव्हान केल्यानंतर 2 दिवसापूर्वी जरांगे पाटील परळीला जाऊन mahadev munde यांच्या पत्नी तसंच त्यांचे कुटुंबीय जे आहे ज्ञानेश्वरी मुंडे यांचा त्यांना भेट घेतली आणि त्यानंतर आठवड्याभरामध्ये जर तुम्ही आरोपींना अटक नाही केलं mahadev munde प्रकरणातील तर mahadev munde यांना न्याय मिळवण्यासाठी राज्यव्यापी आंदोलन करणार आहे. त्यामुळे आता पुढील काही दिवसांमध्ये बघायला लागेल की पोलीस यंत्रणा या प्रकरणात काय चौकशी करते आणि किती गंभीरपणे याच्यामधील धागेदोरे शोधतात, नाहीतर राज्यव्यापी आंदोलन mahadev munde याला न्याय मिळवण्यासाठी महाराष्ट्रभर पुढील काही दिवसात आपल्याला होताना पाहायला भेटेल. काय वाटते तुम्हाला या सगळ्या mahadev munde प्रकरणाबद्दल? कमेंट करा.